विरोधकांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवावी असं मंत्री नितेश राणेंनी कणकवलीतील प्रेसमध्ये म्हटलं होतं. त्याबाबत आमदार निलेश राणेंना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया.
आम्ही मागच्या पाच दहा वर्षामध्ये कणकवलीमध्ये जे जे शब्द दिले गेले, आज त्याची परिस्थिती काय आहे त्या सगळ्या विकास कामांची, ती विकास कामं कुठपर्यंत आली, काय काय झालं त्या शहरामध्ये, भूखंड कसे बदलले गेले, काय काय त्याच्यामध्ये ठरवलं होतं पण झालं नाही. दहा वर्षानंतर आपण एक अँटी इन्कम्बन्सीच्या फॅक्टरला सामोरं जात आहोत. आपण विकासाचा प्लॅन आता देऊन उपयोग नाही, तुम्ही डिलिव्हर काय केलं हे सांगितलं पाहिजे. आम्ही मालवणमध्ये विकासाचा प्लॅन ठेवतोय, कशासाठी ठेवतोय की आमची सुरुवात आहे. जे आमदार म्हणून मला मागच्या एक वर्षात जमलं ते पुढच्या पाच वर्षामध्ये नगरपंचायत आमची नगर परिषदेमध्ये आम्ही ते डिलिव्हर करणार आहोत. तुम्ही दहा वर्षाच्या सत्तेनंतर तुम्ही आम्ही हे करणार आहोत असं नाही सांगू शकत. तुम्ही केलं काय हे तुम्हाला दाखवावं लागेल. जेवढी आश्वासनं दिली मागच्या दहा वर्षामध्ये ती आज कुठे आहेत, हवेत विरली किंवा समुद्रात बुडाली, काय झालं त्या आश्वासनांचं हे आम्ही लोकांना विचारतोय. बघा, मी मतदारांचा जो विषय काढला तो व्हॅलिड ह्याच्यासाठी आहे की तो निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि निवडणूक आहे तर मी निवडणूक आयोगालाच विचारणार ना की हे मतदार कुठून आले, कारण का तेच मतं टाकणार आहेत. अच्छा, ही बाहेरची आलेली मतं त्यांना कणकवलीच्या विकासाशी काहीच घेणं देणं नाही, ते मतं टाकणार आलेल्या इन्स्ट्रक्शननुसार आणि निघून जाणार. मग जे व्हॅलिड मतदार आहेत त्यांना आपण फसवतोय का? आपण जे आश्वासन मागच्या दहा वर्षामध्ये दिलेलं त्याची वचनपूर्ती किती झाली एकदा त्याचं ऑडिट कणकवली शहरवासियांना कळला पाहिजे, हाच माझा हेतू आहे. म्हणून मी सांगितलं नगर विकास खातं उद्या आमची सत्ता आली तर आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन काय कणकवली शहराला देणार आहोत हे आम्ही जनतेच्या समोर ठेवणार, हे आम्ही समोर ठेवतोय. विकास हाच अजेंडा आहे, पण डिलिव्हरी किती झाली विकासाची आणि आज इम्प्लिमेंटेशन किती झालं, त्याच्यामध्ये कुठे कुठे लूपहोल निघाले मागच्या दहा वर्षामध्ये, हे सगळं जनतेला सांगितलं तर पाहिजे.